कोंडे पुरस्कार सन्मानित आदरणीय विलाजी कतुरे, मेघराजी कटके, लवणाजी घुले, गणेशजी दांगड या सर्वांच्या शुभ हस्ते आणि ही स्पर्धा.
डॉक्टर सांगळे
अमोल सरगर, मुंबई उपनगर.
उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत.
तेजस जवनावन, अमरावती.
आमदार साहेब बसतायत कुस्ती पाहण्यासाठी. एक मिनिट. बाकीचे बाजूला, फोटोग्राफर बाजूला व्हा प्लीज. मॅटवर तर अजिबात येऊ नका. सहकार्य करा. नियमानं बांधलेली कुस्ती आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेल्या विजय
आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदासजी आमले, आखाडा प्रमुख आशिष क्षीरसागर लातूर आणि साईड पंचाच्या भूमिकेत श्रद्धा कचरे औरंगाबाद. या स्पर्धेचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य असं आहे, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे सरचिटणीस योगेशजी दोडके, कार्याध्यक्ष संदीप बाप्पा भोंडवे, विलासजी कतुरे या सगळ्या कमिटीनं यामध्ये UWWच्या नियमानुसार महिला पंचांचाही समावेश असावा या आग्रही भूमिकेला उचलून धरलं आणि तब्बल 10 ते 12 महिला पंच ज्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पंचाची भूमिका पार पडली, अशा महिला पंच देखील या स्पर्धेमध्ये सहभागी आहेत.
कृष्णा इंगोले वाशिम, मॅट क्रमांक 1 वरती 61 किलो कृष्णा इंगोले वाशिम. निळा कास्टूम. चला.
चालू कुस्तीनंतर
86 किलोची एक अंतिम लढत चालू आहे.
कल्याण गणवत धुळे.
दोन फलक दोन.
अवघ्या 50 सेकंदामध्ये तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी.
कृष्णा इंगोले वाशिम.
10 गुणांच्या कोल्हापूर जिल्ह्याचा वैभव पाटील सुवर्ण पदकाचा मानकरी. अभिनंदन पैलवान.
रवी पैलवान वाशिम.
कृष्णा इंगोले वाशिम दुसरा पुकार.
मध्ये आपण यायचं आहे. 79 किलो वजन गट, माथ्या क्रमांक 2 वरती.
86 किलो वजन गटाची अंतिम लढत चालू आहे. माथी आखाडा क्रमांक 1 वरती चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टीमध्ये लढतोय आणि हनुमंतपुरी धाराशिव
चितपटीने
हॅलो, कृष्णा इंगोले वाशिम तिसरा आणि अंतिम पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान अमोल सरगर, मुंबई उपनगर, लाल पट्टी विजयी झालेला आहे.
अमृत
माती आखाडा नंबर 1 वरती चालू असलेली कुस्ती.
एक जबरदस्त कुस्ती चालू आहे.
आजच्या या कुस्ती स्पर्धेसाठी नगरसेवक विनीतजी पाऊलबुद्धे व नगरसेवक बाळासाहेब पवार यांनी देखील उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत.
कल्याण कल्याण करणे धुळे लाल पट्टीमध्ये या.
कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
वाशिमचा रवी पैलवान निळ्या पट्टीमध्ये या.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो सचिन आबा जांभूळकर हिंजवडी व दत्तामामा वाकळे
79 किलो वजन गट.
माती आखाड्यावरील चालू कुस्तीनंतर आखाडा क्रमांक 2 वर एक कुस्ती होईल आणि त्यानंतर आजचा सायंकाळचं सत्र संपेल.
उद्योजक. सचिन आबा जांभूळकर.
सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांनी स्पर्धा संपल्यानंतर व्यासपीठाच्या उजव्या बाजूला एकत्रित यायचं आहे. सूचनेची नोंद घ्या. उद्या सकाळचं सत्र प्रेक्षकांच्या माहितीसाठी कुस्तीगीर मार्गदर्शक आणि कुस्ती शौकीन बरोबर 8 वाजता कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होईल. नोंद घ्या.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी सचिन आबा जांभूळकर सरपंच हिंजवडी व मामा वाकळे उद्योजक यांना विनंती करतो.
वाशिम रवी निळी पट्टी बांधायचा आहे आणि धुळ्याचा कल्याण पैलवान लाल पट्टी.
वा हो.
टाळ्या करा, टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या करा दोघांचं. याला म्हणायचं कुस्ती आणि याला म्हणायचं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. हे कसं आमदार संग्राम भैया जगताप साहेबांचं काय सुयोजन नियोजन आहे.
प्रशांतजी, प्रशांतजी, प्रशांतजी थांबा थोडं. सचिन आबा जांभूळकर सरपंच हिंजवडी व दत्तामामा वाकळे उद्योजक यांना विनंती करतो की त्यांनी माती आखाडा नंबर 2 वरती यायचे कुस्ती लावण्यासाठी.
धुळे टीम मॅनेजर कल्याण पैलवान
कापूरवाडीचे पैलवान गुलाबजी आदतकर,
कल्याण करणारे
युवा महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णू खोसे, मनोज पैलवान
धुळे पहिला पुकार आपल्यासाठी.
चंद्रशेखर गवळी धुळे विरुद्ध हनुमंतपुरी धाराशिव.
लोंढे, विनीत शेठ पाऊलबुद्धे बाळासाहेब पवार.
अटीतटीची लढत चालू आहे.
दोन्ही गादी आखाड्याचा सायंकाळच्या सत्राचा प्रोग्राम संपलेला आहे. माती आखाड्यावर एक एक कुस्ती बाकी आहे. ती कुस्ती संपल्यानंतर माझे सर्व तांत्रिक सहकारी व्यासपीठाच्या उजव्या बाजूला एकत्रित जमतील. नोंद घ्या.
हो हो हो. 4-3 कुस्ती झाली.
काही सेकंद बाकी आहे. कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी? 86 किलो माती विभाग एक अटीतटीचा सामना चालू आहे.
भैया परदेशी नगरसेवक यांचं आगमन झालेला, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
कुस्ती लावण्यासाठी आखाडा क्रमांक 2 वरती आहे आयोजक तथा अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप, नगरसेवक बाळासाहेबजी
हो हो हो.
नगरसेवक विनीतजी पावबुंदे व महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णुपंत
काही घडू शकता. एक जबरदस्त कुस्ती चालू आहे. कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
बोलो बजरंग बली की.
जय.
आवाज नाही, आवाज नाही, मोठ्यांदा म्हणायचं सगळ्यांनी. बोलो बजरंग बली की.
79 किलो माती आखाडा क्रमांक 2 वरती पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सुरुवात होते. मान्यवरांचे मनपूर्वक आभार. 79 किलो वजन गट माती विभाग आखाडा क्रमांक 2 वरती प्रेक्षणीय लढत. कल्याण पहलवान धुळ्याचा आणि रवी पहलवान वाशिमचा अशी ही लढत चालू होते. दस्तीवरून पाठीमागे जाण्याचा प्रयत्न होता. शेर दिल दोन छावे आमने सामने. सातत्यपणा, जिद्द आणि चिकाटी या खेळामधनं पाहायला मिळते.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये चंद्रशेखर गवळी धुळे सुवर्ण पदकाचा मानकरी झालेला आहे.
एकेरी
टाळ्या टाळ्या टाळ्या.
दोघांसाठी टाळ्या करा, दोघांसाठी टाळ्या करा सगळ्यांनी.
आणि रौप्य पदकाचा मानकरी हनुमंतपुरी धाराशिव.